नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Star News.
Yashwantrao Chavan college of science कराडचे वनस्पतीशास्त्र विषयाचे प्राध्यापक डॉक्टर अमोल मोहन पाटील यांनी वनस्पतीशास्त्र या विषयातील अभ्यासात्मक संशोधनातून विविध राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जाचे एकूण बारा पेटंट्स प्राप्त केले आहेत. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस बी केंगार यांनी बोलताना सांगितलं की डॉक्टर अमोल पाटील हे यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ सायन्स कराड येथे वनस्पतीशास्त्र विषयात सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर पाटील यांनी विविध विषयावर नवीन शोध लावून आजपर्यंत बारा इंडियन पेटंट्स व एक जर्मन पेटंट मिळवलंय. सध्याच्या ए आय वरील नवनवीन टेक्नॉलॉजीमुळे होणारे बदल व फायदे लक्षात घेऊन आपणही या टेक्नॉलॉजीसोबत बदलणं गरजेचं आहे. संशोधन क्षेत्रातील A I based plant drug extraction device, smart plant health monitoring device, A I based plant virus detection device, A I based plant growth detection device, portable infection disease detection device, nano catalyst drug formulation device, bio electronic plant health scanner, portable soil and seed analysis device, leaf health analysing portable device, self activating symbiosis booster, non invasive plant root scanner, graphene based air filtration device, precision farming A I robotics device व a system for synthesizing Aphanomyces Streptomyces of production of antimicrobial substance या शीर्षकांनी पेटंट्स फाईल करून प्रकाशित केले. आजपर्यंत डॉक्टर पाटील यांच्या आंतरराष्ट्रीय स्तरावर अकरा शोधनिबंध व सात पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. आपल्या या कीर्तिमान कामगिरीतून त्यांनी वनस्पतीशास्त्र विषयातील संशोधनात्मक आपली कामगिरी सिद्ध केली आहे. डॉक्टर पाटील हे मूळचे राहणार अंबक चिंचणी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI येथील आहेत. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पेटंट मिळवण्यामध्ये व संशोधनातील यश संपादन करण्याकामी त्यांना यशवंतराव मोहिते महाविद्यालय पुणे येथील प्रोफेसर डॉक्टर एस जी पवार तसेच यशवंतराव चव्हाण कॉलेज कराड संस्थेचे जनरल सेक्रेटरी ए एन मुल्ला, संस्था सदस्य अरुण पाटील काका, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस बी केंगार यांच्या प्रोत्साहनाने व professor doctor G G Poddar, professor doctor S A Kirtane, doctor Bharat Mahadik यांचे मार्गदर्शन लाभले. डॉक्टर अमोल पाटील यांचे शिवाजी शिक्षण संस्था महाविद्यालय व विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. Bureau report, seven star news.